नमस्ते मित्रमैत्रिणींनो, आज आपण आपल्या सूर्योदयमधल्या कमलाजींचा व्हिडिओ बनवतोय. त्यांच्या आयुष्याची कहाणी आज त्या सांगणार आहेत. खूप सगळ्यांचे रिप्लाय आले की आपल्याकडे असणाऱ्या ज्या काही आजी आहेत किंवा ज्या व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या. तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर आणि आमच्या आजींना विचारलं की चालणार आहे का, त्यांची इच्छा आहे का, तर त्यांच्या इच्छेने आपण एक त्यांच्या आयुष्याबद्दल थोडंसं बोलणार आहोत. आपल्या कमलाजी 86 वर्षाच्या आहेत आणि 2.75 ते 3 वर्ष झालं आपल्या सूर्योदयच्या सर्वात ज्येष्ठ, आपल्या परिवारातल्या सर्वात सिनियर अशा आमच्या मातोश्री आहेत. तर त्यांच्याबद्दल आपण बोलूयात. खरं तर मी हसून बोलते, पण मी हसून बोलण्या एवढं इझी आयुष्य त्यांचं नाही. बोलूयात आपण त्यांच्याबरोबरच. कमलाजी,
हा बोला.
बघा आमचा आवाज कसा आहे, एकदम खडखडीत दणदणीत. आम्ही असं आमच्या दुःखाला फेकून दिले.
हा.
तुमच्याबद्दल तुम्ही सांगा, तुमचं नाव, वय, लग्न, जे काही नेहमी तुम्ही आम्हाला सांगताना ते सांगा.
एक हा, कमल हिरामन चौधरी, 1941 सालमधला आहे.
41 मधला.
हा. आता माझं वय 86 आहे.
आमच्याकडं 86 वर्षाचं सगळ्यात छोटं बाळ असं मी म्हणते. आणि तुमचं कितव्या वर्षी लग्न झालं?
माझं 1952 सालमध्ये लग्न झालंय.
19.
1952 सालमध्ये. माझे मालक त्या टायमाला 80 वर्षाचे होते. माझं वय 11 होतं.
अरे तेव्हा 80 वर्षाच्या माणसाबरोबर 11 वर्षाच्या पोरीचं लग्न लावून दिलं.
लग्न त्या काळामध्ये पूर्वी करत होते. आई वडिलांच्या हातामध्ये आपलं काय आहे? आता जे मुलगा मुलीला बघतोय, मुलगी मुलाला बघते, तसं काळ नाही आता.
तसं काय नव्हतं. हा.
पूर्वीचा काळ वेगळा होता. पहिल्या काळामध्ये हाल आम्ही पुष्कळ काढलेले. माझ्या मालकांना हमाली काम करत होते ते. एक एक टायमाला त्यांना धंदा नाही लागला तर मी माझ्याजवळचे पैसे खर्च करायची, त्यांना खायला घालायची. त्यांना मी कधी दोपाट्या घातल्या नाही की काय नाही. की तू
तुम्हाला एवढ्या म्हाताऱ्या माणसाबरोबर कसं लग्न लावून दिलं?
आता आई वडिलांच्या हातात, माझ्या हातात काय होतं तेव्हा आम्हाला हा, आईच्या हातात, आई वडिलांनी केलं ना.
कुणी लग्न केलं तुमचं? नाही, 11 वर्षाचं लेकरू म्हणल्यावर काहीच नसतं हातात. आईने लग्न.
त्या काळामध्ये काही पत्रिका काढता येत नाही, काहीच नाही. त्या टायमाला म्हणजे उंबरे तांदूळ ठेवायचे काय, आणि मग लोक सगळी यायची लग्नाला त्या टायमाला.
बर.
आमचे काही पत्रिका काढलेली नाही त्या काळामध्ये. त्या टायमाला 1952 सालमध्ये आमचं लग्न झालं.
लग्न झालं. बर.
काय.
आणि तुम्ही शिक्षण वगैरे शिकले, बोलताना तुम्ही त्याच्यावरून वाटतं की शिकला. तुम्ही आपल्याकडे पण पोथी वाचता, पुस्तक वाचता, भगवद्गीता वाचता रोज.
वाचते. वाचते ना. मी सहावी शिकलेली, जास्ती काही शिकलेली नाही. काय?
सहावी शिकली आणि लग्न करून दिलं.
हा, पण माझे मिस्टर काही शाळा शिकलेले नव्हते, अनपढ होते. त्याच्यानंतर मला उशारांनी मुलं झाल्यात दोन्ही.
बर बर. आणि तुमचं गाव, घर, शेती, नातेवाईक?
त्याच्या आमचं गाव, शेती, वाडी सगळे, पण मग आमच्या दिराने आम्हाला काही दिलं नाही,
मग पहिल्यापासूनच काही नाही दिलं तुम्हाला?
काहीच दिलं नाही.
मग आता घर नाही, दार नाही, शेती नाही, काही
नाही. त्यांच्या घरामध्ये मी 10 महिने का राहिले, तर त्यांनी मला घराच्या बाहेर काढलं.
नाही. म्हणजे लग्न झालं तेव्हा?
हा, लग्न झालं तेव्हा.
हम्म, हम्म, हम्म,
काय, माझा मुलगा त्या टायमाला भाजला होता ना, मग त्या टायमाला मी तिथं राहिले ना.
हम्म,
पहिली मंगळवार हॉस्पिटल मध्ये, मंगळवार पेठेत राहत होते.
हम्म, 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 हम्म. आणि
आता या एवढ्या छोट्या खोलीमध्ये त्या मुलाला कसं काय मला हे करता येईल, म्हणून मी तारचंदमध्ये टाकला आणि तारचंदमधून मला दोनच आहे.
तुम्हाला मुलं किती? बर, आता आहेत का दोन्ही मुलं?
आता नाही, दोन्ही मुलं नाही.
मोठा मुलगा किती वर्ष?
मोठा मुलगा 95 मध्ये गेलाय सासरवाडी ना, सासरवाडीला गेला.
95 मध्ये गेला म्हणजे वारला? बर.
तो वारलेला मला त्या लोकांनी काही सांगितलं नाही, कधी वारलाय काय हे मला काहीच करून दिलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. मग आता आहे का नाही?
आता आहे का नाही मी काही विचारलं नाही, माहितीच नाही.
म्हणजे माहितीच नाही तुम्हाला.
आता धाकटा मुलगा जे येतो 2000 मध्ये गेलाय, त्याचा पत्त्याच नाही. त्यांनी काय मला परत तोंड दाखवलं नाही.
नाही, आता 2000 मध्ये गेलेला, 2024 झालं, 24 वर्ष झाले, 14 पण नाही.
हा, तसं मी काम धंदा करून माझा जन्म आयुष्य मी असं घालवलेलं आहे. मला काय नोकरीला होते पहिली मी, फक्त कोहिनूर रबर फॅक्टरीमध्ये होते, परमानंट होते.
तुम्ही कुठं नोकरीला होता का काय होतं? परमनंट होतात का?
त्या टायमाला मुलं दोन्ही मुलांचं लग्न केलं, खर्च केला मुलांचा.
हम्म,
नवरा आजारी पडला त्याचा खर्च केला, मुलाचा खर्च केला, दोन्ही
हम्म. दोन्ही मुलांना शिकवलं का?
दोन्ही मुलांना शिकवलं. पण ते काय आहे, थोरला मुलगा सातवी शिकला आणि धाकटा मुलगा चौथी शिकलाय.
हम्म, हम्म. म्हणजे शिकली पण नाहीत पोरं जास्त.
हा, जास्ती शिकलेली नाही. मग त्याच्यानंतर मग मी काय म्हणलं, असं हिंडण्यापेक्षा आपलं बप्पिंगमध्ये असल्या भांड्याच्या कंपनीत कामाला लावून दिले.
हम्म,
तर त्यांना मी काय म्हणलं, मला पैसा देऊ नका, फुकाट शिकवा त्याला.
हम्म,
बाहेर हिंडण्यापेक्षा तिथं वळण लागत, म्हणून मुलांना मी
हम्म. म्हणजे मुलं छोटी होती तेव्हाच तुमचे मालक वारले.
मालक वारले.
मग मुलांवर धाक नाही, एकटी आई काम करणार आणि मुलांवर पण लक्ष ठेवणार.
नाही, हा हा, लक्ष देणार.
हम्म, हम्म,
तर मी माझ्या मुलांना लहानाचं मोठे केलं, लग्न करून दिलं, सगळं केलं.
हम्म, हम्म,
नंतर मुलगा 1 वर्षाचा त्याचा मुलगा असताना तो गेलेला आहे त्याच्या सासरवाडीत.
हम्म. बर.
जे गेला तर परत काय मला त्यांनी तोंड दाखवलं नाही.
आता किती वर्षाचा असता मोठा मुलगा?
आता बघा 67 साल दुसऱ्या महिन्यातला, म्हणजे 68 म्हणला हे जन्म त्याचा.
बापरे, जवळजवळ 55-60 वर्षाचा.
हा, आणि धाकटा मुलगा 71 सालमधला आहे.
71 सालचा म्हणजे माझ्यापेक्षा पण 7-8 वर्षांनी मोठा.
मोठा आहे. त्या दोन्ही मुलं आता गेले. आता मग मी एकटी माझी मी 36 वर्ष मी कोंड्यामध्ये काढले.
बर, 36 वर्ष कसे एकटे जगलात?
एकटेच राहिले.
36 वर्ष.
मला काय कोणाचा आजार नव्हता. मी पोटे हॉस्पिटलमध्ये काम करत होते. तेव्हा मी आपली भाडे बिडे द्यायची, सगळं करायची.
म्हणजे घर भाड्याचं, किराणा विकत, दवाखाना, औषध पाणी, कपडा लत्ता, भाजी, दूध, सगळंच आपलं आपलं.
भाड्याचं, विकत, सगळं सगळं आपलं माझं मी करायचे. करायची.
दोन मुलं असून पण आपलं आपलंच करावं लागलं.
सुख हा, भाडं बिडं सगळं माझं मीच द्यायची. आता माझं चार पैसे राहिलेच नाही, तर काय करणार मी काय? तसं माझं मी आयुष्य काढले.
मग मोठ्या मुलाचं लग्न झालं तुमच्या, तर मग त्यांनी त्याचं ठरवलं का तुम्ही बघून दिलं काय?
वा नाही, मी पण मी नकोच म्हणत होते, माझं काय ऐकलं नाही त्या लोकांनी. आता त्यांच्याजवळ चार पैसे होते, माझ्याजवळ काही नव्हते. मी कुठला पैसा आणणार? मी त्यांना पट्ट सांगलं. 8 दिवस माझ्या इथं येत होते, जात होते. मी त्यांना म्हणलं तुमच्याजवळ पैसे, तुम्ही म्हणून लग्नाला उभी राहिले, पण माझ्याजवळ पैसा नसला मी कुठला देऊ पैसा? शेवटी मी कंपनीमधले हे काढलं फंड, लगीन पत्रिका दाखवली, तेव्हा मला फंडाचे पैसे आले पूजेच्या दिवशी.
कर्ज.
तसं मी हाल काढलेलं आहे.
मग सून किती वर्ष सोबत राहिली, मुलगा?
सून काही एक वर्षभर पण नाही, मुलगा झाला की गेली माहेरी. ते गेली तर परत काय मला मुलांना तोंड दाखवलं नाही.
मग नातू बघितला का? नातू किती मोठा झाला आहे?
नातू आता 25 वर्षाचा आहे.
बघितला का 25 वर्षात?
94 मधला आहे.
तुम्ही बघितला का, भेटलात का नातू?
बघितला, भेटलाय, सगळं झालंय. मी त्याला बोलावलं, तो काय आला नाही.
किती वर्ष झालं त्याला?
त्याला आता बरेच वर्ष झाले की.
मग आता एवढ्या काही वर्षात भेटला का नातू?
नाही.
कधी विचारायला आला का सून?
नाही, नाही विचारलं मला.
आजी जिवंत आहे का आपली?
काही विचारलं नाही.
सुनबाई, सासू जिवंत आहे का?
नाही विचारलं काय, एक शब्दाने सुद्धा आपल्याला विचारलं नाही. मी एवढे त्याला म्हणलं, तू कामाधंद्याला लाग इथं, मी तुझं लग्न करून देईल, आपण दोघं राहू. नाही म्हणला, मी नाही राहणार, मी मुंबईला राहणार माझ्या आईच्या जवळ, आईच्या आईकडं. तो तिकडं राहिला.
सुनबाई आहे ना तिकडं?
सुनन दुसरा नवरा केलाय, मग काय करत?
तुमचा मुलगा वारल्यानंतर तिने तिचं लग्न केलं.
मग काय करायचं?
आणि धाकटा मुलगा काय काम करत होता?
तो आता ऑफिसमध्ये कामाला होता.
पुण्यामध्ये RTO office.
एजंटची कामं करत होता.
मग तो कुठे गेला अचानक?
तो गेला तर पत्त्याच नाही ना त्याचा, पिण्याच्या नादामध्ये गेला.
दारू पित होता का?
लई प्यायचा.
त्याचं लग्न झालं होतं का?
लग्न झालं होतं, सोडचिठ्ठी घेतली, बायकोला सोडून दिलं. मग ते त्यानं जे गेला तर त्याचा पत्त्याच नाही.
आणि ते तुम्ही सांगत असता की जाळून घेतलं.
हा, ते बायको असताना जाळलेले.
कुणाला जाळलं?
स्वतःला जाळून घेतलं त्याने. नवरा बायकोंची काय भांडणं झाली मला काय माहिती नाही, मी कामाला जात होते.
धाकट्या मुलाला.
लहान लहान मुलं येऊन मला वाड्यातल्या मुलांनी सांगितलं, तेव्हा मला माहिती पडली. मी कामाला होते, पोरं येऊन म्हणले वसंतदादांनी जाळून घेतलं आत्या चल. त्या टायमात ससूनला नेलं त्याला.
त्याचं पण केलं.
त्याला नळाखाली बसवलं एक तासभर, तेव्हा फोड नाही आले. घरी आल्यानंतर त्याला फोड आली. मग ताराचंद हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला. मग तिथं मी त्याला ठेवला, तिथनं मी नीट केला. तिथून नीट करून आल्यानंतर त्याचा असा हात चिकटला होता. मग त्याचा हात ओपन करायला ससूनला गेले, ससूनला हात ओपन करून आले. सगळं व्यवस्थित मध्ये केलं. मुलांचंही काढलं, दोन्ही मुलांचं काढले, नवऱ्याचंही काढले.
आणि आजोबांना सांगता तुम्ही आजार झाला होता, कसला आजार झाला?
ते पडले, गायीने पाळलं होतं ना, ते हे खोबा गेला होता.
पायाचा खोबा गेला.
ससून मध्ये 3 महिने काढलं त्यांचं. मग त्यांचं ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर घरी यायच्या टायमाला त्यांना हे चालायला येणार, मग त्यांना मी ती कोंबडी घेऊन दिली. कोंबडी उभी चालता येणार, मग शेवटी ते हातरुणा पडले. 5 महिने मी त्यांचं काढलं, हलत जाग्यावर काढलं.
जागेवर काढलं, सगळं.
पण मला कंपनीचा मालक चांगला होता, त्यांनी दर महिन्याला मला पैसे पाठवायचे. त्याच्या जेव्हा माझ्या नवऱ्याला मी सांभाळले. नंतर मग ते वारल्यानंतर 87 मध्ये ते वारले. त्याच्यानंतर मग मी कामाला लागल्यानंतर त्यांचे पैसे फिरले.
म्हणजे सगळ्यांचं दवाखाने केले, सगळ्यांची कर्ज काढली, सगळ्यांसाठी कर्ज फेडली, मुलांना शिकवलं.
<laughs> सगळं केलं. त्या टायमाला स्वस्ताच्या काळामध्ये किती पगार? 10 रोज. त्या 10 रोजामध्ये मला महिन्याला पगार किती असायचा? 360. त्याच्यामध्ये माझा SI fund pension कापून जायची. मग त्यातून जे पैसा राहायचा त्याच्यामध्ये मी चालवायचे. नवरा हमाली काम करायचा, कधी धंदा लागतोय नाही लागतो, मी माझ्याजवळचे खर्च करून मी धंदा करायचे, घरचा पण हालत काढले ते.
घरचा संसार चालवला.
काय आता त्या दिला दिलाच नाही.
इथं कसं काय आलात मग? इथं का आलात?
इथं आली मुलं गेल्यानंतर मग आता मी काय करत एकटी राहून, म्हणून मी इथं आले.
कामाला जात होता का इथं आलात तेव्हा?
दवाखान्यात जात ते तर कोरोनाच्या टायमाला डॉक्टर म्हणले आता तुमचं वय
80च्या पुढे.
हा.
83 वय होतं, 82.
हा.
83. हा.
मग आता ते म्हणले तुम्हाला आम्हाला ठेवता येणार नाही, म्हणून काम सोडलं. मग त्याच्यानंतर मग ते भाडं बिडं थकलं, मग मी गाड्यात होतं ते मोडलं, ते भाडं दिलं, सगळं केलं आणि मग नंतर इकडं आले.
खायचं कसं, प्यायचं कसं, भाडं कसं द्यायचं?
तसंच काढायचं, काय करायचं, काम होतं तोवर खाल्लं, काय करायचं.
आता तर अशी कंडिशन आहे की आपल्या किचन मध्ये दूध आहे, पाणी आहे, चहा पत्ती, साखर आहे, पण तुम्हाला पातेलं ठेवता पण येत नाही, उचलता पण येत नाही, हातपाय थरथर थरथर होतात.
नाही येत, नाही येत, कापत्यात. मी कीर्तनमध्ये कधी तुम्ही तुमच्याकडनं तर घेऊन प्यायचे खायचे, मी कधी केलं का?
नाही, धरताच येत नाही ना हाताने.
नाही. मग काय करणार, वय झाल्यानंतर मला काय करता येईल सांगा.
हं? हं? असं का होतं?
मला वाईट वाटलं, लेक आहे ना, लेकीसाठी, माझ्या लेकीसारखे तुम्ही आम्हाला सांभाळले, सगळं मला वाटतंय वाईट, पण आता काय त्याला विरोधच नाही.
खरंय.
तुम्ही आता मला सांभाळताय, हे करताय, मला काय आता वाटत नाही.
आता कोणाची आठवण येत नाही, काही वाटत नाही.
नाही. जे पहिलं दुःख सगळे गेलं, आता काय नाही आपण धरत, फक्त आपण आता तुमचं हे तेच, बाकी काय नाही मला.
नसतं रडायचं. कशासाठी रडायचं? झालं जे झालं झालं. हं? मी कसं म्हणते तुम्हाला की आमचं छोटं बाळ आहे, म्हणते की नाही? मग कसं हसू येतं तुम्हाला? म्हणून तर म्हणते ना, आमच्या सगळ्यांचं छोटं बाळ आहे की. मी तर म्हणते की नाही, माझी मोठी आई पण आहे आणि सगळ्यात छोटं बाळ पण आहे, म्हणते की नाही?
म्हणता.
मी काय म्हणते, ह्या कुटुंबाची सगळ्यात मोठी आमची आई, आमच्या कुटुंबाची सगळ्यात मोठी आई, म्हणते की नाही?
म्हणता की, म्हणते की मी कुठे
हं? रडायचं नसतं. का रडायचं? हं? आणि तुमचं बघून मी रडायचं बंद केलंय. मला पण रडू यायचं की नाही तुम्हाला माहिती आहे ना, मला रडू यायचं. कुणी आलं कुणीतरी त्याचं सांगितलं की मी पण रडायचे ना.
येत. हा, रडायचे की.
हा, तुमचं बघून बंद केलं की नाही मी रडायचं?
हा, केलं.
हं? रडायचं नसतं. आता आपलं घर आहे, आपल्या घरात किती माणसं आहेत, हं?
थोडं पाणी द्या, जास्त नकोय.
आणि सगळी एकमेकांची काळजी घेणारी माणसं आहेत.
हा हात असा थरथरतो, काय करायचं?
काय करायचं?
आजारपण मागे लागले, मध्ये गुडघ्यावर पडला.
पडले ना, काय करायचं?
पण तरी अशा हात भरून भरून बांगड्या आवडतात आम्हाला. हं? त्या सगळ्यातलं काय काय वेगळं वेगळं आवडतं. ते नख पॉलिश लावलं नाही आज.
काय करतात लावून ताई, आता आपलं झालंय.
तरी पण लावायचं असतं ना. आणलेले ना आपल्याकडे, त्या दिवशी ताईने आणले. हं? केस केस कसे विंचरलेत, केसांना पिना लावल्यात इकडे इकडं.
लावते ना.
असो, म्हणतात ना की देव दुःख पण देतो आणि देव त्याच्यावर मलम ना लावायला कुणाला तरी पाठवतो, कारण देव येऊ शकत नाही ना.
नाही.
हं? म्हणून तसं आपल्याला एकमेकांसाठी पाठवलंय.
हा.
बरोबर ना?
मग गाठी बिटी कशा पडणार?
कशा पडणार मग, अशाच पडल्यात म्हणून तर.
हा.
हा.
बस झालं.
रडायचं नाही. त्या दिवशी पण रडू आलं, मी पाय धुत होते, पूजा करत होते. हा? आईचं गाणं लागलं.
मला वाईट वाटतं ताई.
हं?
मला वाईट असते, माझं स्वतःची मुलगी नाही तर तुम्ही माझी मुलगी आहे की मग म्हणते.
मीच आहे तुमची मुलगी.
मी मानते की मी कुठे नाही म्हणते.
असं नाही रडायचं, नाही रडायचं त्याच्यासाठी. म्हणून तर हे सगळं नव्हतं करायचं. हं? त्या दिवशी पण रडू आलंय तुम्हाला. हं? चला एक घोट पाणी प्या, आपण एक चक्कर मारून येऊ बाहेर.
बस झालं, पाणी नकोय मला.
एक घोट प्या, मग चहा पिऊ आपण, एक चक्कर मारून येऊ बाहेर. चला हळूहळू हळू.
पाय अजून चमकते ताई.
चमकतोय ना? होतोय हळूहळू बरं.
खाली बसायला येत नाही, काय ये ना.
हा. काय चाललंय? टीव्ही बघणं चाललंय का?
काय क्रेझी राहणार आहे, पण मात्र विरोधकांकडून एक आरोप होतोय मोदीजींची इमेज असलेली आहे,
आमची खुर्ची घेतली का तुम्ही?
आपण बसतो.
देशाचा मदत होईल. उद्धव ठाकरे देखील अनेकदा म्हणतात ही शेवटची पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा असणार.
लक्षात घ्या, विरोधी पक्ष जे असतात ना, ते सकारात्मक गोष्टी का सांगा बरं? शेवटी त्यांनाही त्यांची पार्टी चालवायची. त्यांना त्यांची पार्टी चालवायची तर त्यांना यांच्याविरुद्ध बोलायला पाहिजे. आणि आपण आपल्या स्वतःच्या मनाला विचारा, तुम्हाला प्रश्न करतो, तुम्हाला काय वाटतं, या आयुष्यात तरी शक्य आहे का?
हे पप्प्या घेते, पप्प्या घेते.
पण त्यांना ते बोलायला लागतं.
पप्पी घ्यायची का?
अगं, माझी नात आहे.
आणि मला एक सांगा, मला कोणाचा
नात आहे का?
मुलगी पण आहे.
वैयक्तिक ओळख नाही, परंतु आपले उद्धव साहेब ठाकरे ज्यावेळेला आपण मध्ये
मुलगी पण आहे का? दोन्ही पण एकाच का? बसा जास्त.
जास्त मोठी.
होते त्या तारीख करताना आपण पाहिलं होतं, परंतु आज ते विरोधात.
मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक स्त्री असेल किंवा पुरुष असेल, लहानाचा मोठा होतो, त्याचे आई वडील त्याला लहानाचं मोठं करतात, नंतर लग्न होतं, नंतर त्याची स्वतःची मुलं बाळं होतात. कुणाची परिस्थिती आर्थिक दृष्टीने चांगली असते, कौटुंबिक दृष्टीने चांगली असते किंवा कुणाची परिस्थिती वाईट असते, तरी सुद्धा आई वडील आपल्या मुलांना लहानाचं मोठं करतात, त्यांचं पालन पोषण करतात, त्यांना शिक्षण देतात, त्यांना मोठं करतात, त्यांना त्यांचं लग्न करतात, ह्या समाजामध्ये त्यांना जगता येईल ह्या लायक बनवतात. परंतु आयुष्यामध्ये 11व्या वर्षापासून जर 86 वर्षापर्यंत फक्त दुःखच वाट्याला आलं असेल आणि कर्तव्य करा, कर्तव्य करा, जबाबदाऱ्या पार पाडा, कष्ट करा आणि सगळ्यांचं आजारपण काढा, त्यांना त्यांचंच करा, असं जर आलं असेल तर माणूस काय होतो, त्याच्या डोळ्यातलं पाणी आटून जातं. त्याला रडणं पण रडायचं ठरवलं ना तरी सुद्धा त्याच्या डोळ्यातून पाण्याचा थेंब येत नाही. अशा आमच्या कमलाजी 86 वर्षाच्या आहेत आणि इतके सगळे दुःख भोगलीत त्यांनी, इतकं सगळं केलंय की आता त्या ह्या स्टेजवर आहेत की नाही रडू येत, नाही पाणी येत डोळ्यात. त्यांना फक्त एका गोष्टीसाठी रडू येतं, ते म्हणजे मला काही झालं तर रडू येतं. काय येतं मला माहित नाही. त्यांचं कदाचित ह्या वयामध्ये मी त्यांची जबाबदारी घेतली, त्यांची पालकत्व घेतलंय, त्यांची मुलगी झाली म्हणून त्यांना माझ्यासाठी रडू येत असेल. की आपल्या माणसाचं कसं असतं, फक्त माणूस आपल्या एकट्यापुरतं आणि एकट्या कुटुंबापुरतं नाही जगत, तर तो आपली नाती गोती, आपले सगळे जवळचे ज्यांना आपलं आपलं म्हणतो ना, त्या प्रत्येकासाठी माणूस काही ना काही करत असतो. मग तो पुरुष असो किंवा एखादी बाई असो, प्रत्येकासाठी करते. परंतु अशी वेळ जेव्हा येते ना की खरंच आपल्यासाठी कुणी करायचे, तेव्हा खरीच परिस्थिती अशी की नाही कुणी उभं राहत. फार कमी नाती असतात की ती करण्या त्या त्या वेळेला आधार देण्यासाठी, जबाबदारी घेण्यासाठी, आपलं म्हणण्यासाठी पुढे येतात. अशी फार कमी नाती असतात. काहींच्या नशिबात ती लाभतात, काहीच्या नशिबात नाही लाभत ती. आणि जर असं नाही लाभलं तर माणूस खरं सांगते दगड बनतो, त्याचे अश्रू संपतात.
आणि ह्या गोष्टी ना मी इथून बघते. काहींच्या डोळ्यामधून घळाघळा रोज अश्रू वाहताना पण बघते आणि काहींना काही झालं, कितीही त्यांचं दुःख पुन्हा पुन्हा त्यांनी स्वतःने जरी सांगितलं ना तरी सुद्धा त्यांच्या डोळ्यातून पाणी येत नाही, हेही मी बघते. माणसावर दोन्हीमधली कुठलीही वेळ येऊ नये. आपण जेव्हा आपल्या कुणासाठी तरी करतो ना, तरी त्या आपल्याला जेव्हा गरज असते त्या आपल्यांनी पण आपल्यासाठी करायला पाहिजे. माणसाने माणसासारखं राहावं, जगा आणि जगू द्यावं, एवढंच मला वाटतं. तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर, खरं तर मी ह्यांच्या आयुष्याच्या कहाण्या मी कधीच अशा पुढे पण आणल्या नाही, त्या ओपन पण केल्या नाही, त्यांची दुःख कधीच कोणाला सांगितली पण नाही. कारण मी असं समजते की त्या सगळ्या माझ्या आई आहेत आणि मी त्या सगळ्या आयांची जबाबदारी घेताना त्यांचं दुःख नाही सांगावं असं मला वाटायचं. परंतु तुमच्या सगळ्यांचे मेसेज बघून आणि त्यांची स्वतःची इच्छा बघून आपण हा व्हिडिओ बनवलाय. तुम्ही पाहाल, तुमच्या प्रतिक्रिया द्याल, कारण जग फार मोठं पण आहे, फार छोटं पण आहे. आपल्या आजूबाजूला अशा सगळ्या घटना घडत असतात. वेगळे वेगळे पिक्चर निघतात, सिरियल निघतात, कुठल्या तरी स्टोरीवरूनच निघतात आणि ती स्टोरी रिअलमध्येच असते. तुम्ही व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रतिसाद द्या. धन्यवाद.